नमस्कार मंडळी, व्यायाम करतो, व्यवस्थित खाणं पिणं घेतो, व्यवस्थित प्रोटीन घेतोय, फायबर घेतोय, सगळ्या गोष्टी पाळतोय आपण, नाही का. वेट लॉस ड्रिंक घेतोय, हर्बल टी घेतोय, आपलं डिटॉक्स वॉटर घेतोय, सगळं करतोय, सगळं वजन पण नॉर्मली कमी झाले, पण पोटाचा घेर कमी होत नाही. सगळ्यात महत्त्वाचं, जास्त प्रॉब्लेम पोटाच्या घेरावरच येतात. पोटाची चरबी कसल्याच म्हणजे सिमेंट कसं पॅक असतं तशी पॅक सॉफ्ट होत नाही. पोटाची चरबी सॉफ्ट झालेली पाहिजे. तर आज मी तुम्हाला दोन मेन गोष्टी सांगणार आहे. त्याआधी नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mom's kitchen Joy. तर जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी माझं वजन घरगुती पद्धतीने वजन कमी केलेलं आहे. अगदी क्रॅश डाएट किंवा महागडं डाएट किंवा असं काही मी माझं स्वतःचं डाएट प्लॅन असं काही वगैरे देत नाही. मी जे माझं आहे ते सांगते, मी कसं काय खाते काय पाळते ते सांगते. तुम्हाला आवडलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आधी व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यानंतर सबस्क्राईब करा. आता मी तुम्हाला सांगते माझं वजन का वाढलेलं, किंवा माझं वजन तर वाढलेलंच पण पोटाचा हा जो घेर म्हणतो ना आपण, तो मोठा झालेला. आता जेव्हा माझं ऑफिस, जेव्हा माझी डिलिव्हरी नुकतीच झालेली तेव्हा मी अन्वीला घेऊन 6व्या महिन्यात इथं आले होते. अगदी 2 मिनिटात सांगते, काळजी करू नका, तुम्हाला बोर करणार नाही मी. इथं आले होते तेव्हा म्हणजे माझ्याकडं ऑप्शन नव्हता अन्वीला सांभाळायला कोणी, तेव्हा मला ऑफिस बघत बघत अन्वीला सांभाळायला लागायचं. आता या वेळेला काय प्रॉब्लेम व्हायचा तुम्हाला सांगते. तुम्हाला माहिती आहे 6 महिन्याच्या बाळाला किंवा 6 महिन्यानंतर बाळाला 2-2 तासाला खायला घालायला लागतं. वरचं आपण जे अन्न देतो ते डाळ भात वगैरे ते आपण देतो ते, तर ते चारायला तिला लागायचं. मग त्यावेळेला काय व्हायचं, तिचं शिशू काढणं किंवा भरपूर गोष्टी असतात, लहान मुलाच्या आंघोळ घालण्यापासून भरपूर गोष्टी असतात. त्या करताना ऑफिस मॅनेज करताना माझ्या ना टायमिंग जो आहे जेवणाचा तो कधी मी 11 वाजता खायचे, कधी दुपारी 3 वाजता खायचे, कधी नाहीच जमलं मीटिंग नाहीच जमलं मला अन्वीला चारून, तर मग मी काला करून असंच तासन तास जमेल तसं 2-2 घास, प्लेट माझी इथंच टेबलवर पडलेली असायची, मी जसं वेळ मिळेल तसं खात राहायचे. म्हणजे फिक्स नव्हतं असं की बसले शांत जेवले असं नाही. आता मी तुम्हाला सांगते सगळ्यात महत्त्वाचं 2 गोष्टी आहेत ज्याच्यामुळं की आपलं वजन आणि महत्त्वाचा जो परिणाम आहे तो पोटावर होतो. आता सगळ्यात महत्त्वाचं जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे तो स्ट्रेस. जगातली कोणतीही गोष्ट असो, ज्याला ताणतणाव आहे, ज्याला टेन्शन आहे, त्याचं वजन वाढतं, त्याला खाण्याच्या इच्छा होतात, त्याचा बॅलन्स हार्मोनल इम्बॅलन्स आहे तो होतो, हार्मोनल बॅलन्स बिघडतो, कारण कार्टिसोल हार्मोन रिलीज होतं आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का, ते मेंदूला सिग्नल भेटतो की मला ऊर्जेची गरज आहे, ऊर्जेची गरज आहे असं भासलं की आपल्याला खाण्याच्या इच्छा होतात. आणि अशा तशा खाण्याच्या इच्छा होत नाही टेन्शन आल्यावर.
टेन्शन आता तुम्ही म्हणाल नॉर्मली असं काहीतरी आहे, नॉर्मल आपण म्हणतो ना ह्याची त्याची, आता समज पोराची भांडणं झाली आहेत किंवा घरात आपले वादविवाद झाले, ते टेन्शन नाही. एक आपल्याला आतून एक स्ट्रेस असतो, कोणता तरी एक आपल्याला डिप्रेशन असतं आतून एक, म्हणजे ती गोष्ट एकतर असतात प्रत्येकाचे काही ना काही प्रॉब्लेम असतात. कुणाचा तर सपोज एखाद्याचा ऑफिसचा त्याला माहिती आहे त्याचा नोकरीत जाणार आहे, किंवा एखाद्याला माहिती आहे आपली पुढे इन्कमच येणार नाही, आपलं कसं होणार, किंवा काही ना काही प्रकार असतात प्रत्येकाचा. एखाद्या रिलेटिव्हचं कुणाचा डिलिव्हरी, आपल्या जवळच्या रिलेटिव्हचं काय बाळाचा प्रॉब्लेम असतो, कुणाचा काय भरपूर प्रॉब्लेम असतात. हा जो डीप आपलं जे डिप्रेशन म्हणजे आतून जे प्रेशर येतं ना आपल्या छातीवर की कधी यार हे व्यवस्थित कधी होणार, ते जे आतून स्ट्रेस असतो ना, तो स्ट्रेस असतो ना, त्याच्यामुळं वजन जास्त वाढतं. आता स्ट्रेस कमी करण्याचे पण भरपूर उपाय आहेत. मी सुद्धा भयंकर स्ट्रेसमध्ये होते, कारण मी वर्क फ्रॉम होम 5 वर्ष केलेलं आहे. तर घरात बांधलेल्या व्यक्तीला विचारावं की काय असतं. म्हणजे मी आत्ता जेव्हा अन्वी माझी शाळेत पडली आहे ना तेव्हा, नाही तर माझा आठवडाभर माझ्या केसाला कंगवासुद्धा कधी लागत नव्हता. म्हणजे असं असतं, प्रत्येकाला काही ना काही टेन्शन असतं. अशा वेळेला ना आपलं कार्टिसोल हार्मोन रिलीज झालं की आपल्याला गोड खाण्याची, चटपटी चविष्ट अशी काहीतरी खाण्याची इच्छा होते. आता ही इच्छा झाली की आपलं वजन वाढत जातं, त्यामुळं सगळ्यात जास्त परिणाम होतो तो पोटावर, पोटाचा घेर वाढत जातो. आता मी तुम्हाला दुसरं महत्त्वाचं तयार करायला सांगते, त्याआधी तुम्हाला सांगते अजिबात ताणतणाव घ्यायचा नाही, ध्यान करायचं, योगा करायचा, ओमचा उच्चार करायचा, कोणत्या देवाचं ध्यान करायचं आहे ते करू शकता. म्हणजे मी तुम्हाला सांगितले मी कशाचं ध्यान करते. अशा जर गोष्टी केल्या ना तर ताणतणाव, स्ट्रेस कमी होतो. स्ट्रेस जेवढा कमी घेणार ना तेवढी भूक लागत नाही, आणि भूक नाही लागली की वजन वाढत नाही. आता मी तुम्हाला सांगते दुसरं रिझन. दुसरं रिझन जे आहे आपलं, ते रिझन आहे जेवणाच्या, म्हणजे अवेळी जेवणं. आता अवेळी जेवणं म्हणजे काय, आपल्याला काही कुणी ठरवून दिलेली वेळ नाही आहे की ह्या टायमिंगलाच हे केलं पाहिजे, त्या टायमिंगला. प्रत्येकाचा रुटीन वेगळा असू शकतो. आता ज्या बायका शेतात जातात, जी पुरुष लोकं शेतात जातात, त्यांना सकाळी 10ला शेतात जावं लागतं, ते 8:30ला नाश्ता करतात, बरोबर आहे. कधी कधी तुम्हाला माहिती आहे का, काही काही लोकं सकाळी खातात, त्याच्यावर डायरेक्ट संध्याकाळी खातात. हां, काही लोकांचं असं असतं की ते नाश्ता करत नाहीत, दुपारी जेवण करतात, संध्याकाळी जेवण करतात, काही असेल ते असेल. पण जे काय तुम्ही करता, नाश्ता, जेवण, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण, ह्याची एक फिक्स टाईम ठेवायचा, एकच फिक्स, त्याच टायमिंगला नाश्ता झाला पाहिजे, त्याच टायमिंगला आपलं जेवण झालं पाहिजे आणि त्याच टायमिंगला आपलं संध्याकाळचं जेवण झालं पाहिजे. आता का तुम्हाला सांगते, आपले ना आपण अन्न साखळी जी म्हणतो ना किंवा अन्न खातो ना ह्याच्यासाठी, सॉरी अन्न साखळी नाही, अन्न जे खातो ना ह्याच्यासाठी आपण म्हणतो ना हार्मोनल इम्बॅलन्स बिघडतोय माझा, त्यामुळे माझं वजन वाढतंय, माझं हार्मोनल इम्बॅलन्स बिघडला आहे त्यामुळे माझं वजन वाढतंय, असं आपण दुसऱ्यांना सांगतो. पण हार्मोनल इम्बॅलन्स का वाढतो माहिती आहे का? आपला मेटॅबॉलिक रेट स्लो होतो, मेटॅबॉलिझम स्लो होतं आपला. तर ते स्लो का होतं? कारण आपण अवेळी जेवतो. आता अवेळी जेवलं का जातं? कारण आपल्या शरीरामध्ये एकतर आळस असतो, आपल्याला ताणतणाव असतो, त्यामुळे अवेळी जेवलं जातं. आता दोन हार्मोन असतात, ग्रेलिन आणि लेप्टिन. ग्रेलिन जो हार्मोन आहे ना तो भूक वाढवतो, म्हणजे आपल्याला भूक लागते. आणि लेप्टिन जो हार्मोन आहे ना तो पोट भरलेल्याचं फिलिंग आपल्याला देतो, मेंदूला सिग्नल देतो की बाबा पोट भरला तर बस कर. पण जेव्हा तुम्हाला स्ट्रेस येतो, जेव्हा तुम्ही वजन म्हणजे म्हणतो ना आळस करता, त्यावेळेला ग्रेलिन हार्मोन जास्त वाढायला लागतो. जेव्हा ग्रेलिन हार्मोन जास्त वाढतो त्यावेळेला मला तुम्हाला आता आज म्हणाल तू एवढं काही सायंटिफिक बोलायला लागली, पण मला पण असं वाटतं थोड्याशा गोष्टी माहीत असल्या पाहिजेत. कसं होतं माहिती आहे का, तुम्हाला जर एखाद्यानं प्रश्न विचारला, कारण प्रश्न विचारणारे खूप असतात, प्रश्न कोणत्या प्रकारने विचारतील ते पण असतात. एखाद्याला तुम्हाला वाकडं लावायचं असेल ना, मी जे आहे ते खरं बोलते, एखाद्याला तुम्हाला जर वाकडं लावायचं असेल तरी ते म्हणणार हे त्याला काय होतंय, असं काय वेगळं फरक पडणार आहे. पण त्याला तुम्हाला सांगता आलं पाहिजे. ह्यासाठी मी ह्या गोष्टी सांगत असते. आपल्या नॉलेजमध्ये कधीही भर करून घ्यावी. भाषा तुमची अशुद्ध असू दे, माझी भाषा काय एवढी टॉप लेवलची नाही आहे, माझी भाषा आहे ती आहे, मला आवडते, पण भाषा कशी असू दे, तुम्हाला नॉलेज किती आहे हे महत्त्वाचं आहे. आता मी तुम्हाला गोष्ट सांगते की ग्रेलिन हार्मोन हा भूक वाढवतो, बरोबर आहे, भूक वाढवतो, सांगतो भूक लागली खा म्हणून. आणि लेप्टिन आहे तो तुम्हाला सांगतो पोट भरले. जेव्हा तुम्ही स्ट्रेस घेता, भयंकर स्ट्रेस घेता किंवा जेवणाची वेळ, आता नाश्ता करायचा सपोज 9 वाजता, आपण 9 वाजता नाही केला, 10 वाजले, 11 वाजले, मग 11 वाजता आपल्याला भयंकर भूक लागते, भयंकर भूक लागते. म्हणजे ग्रेलिन आहे तो वाढतो, भूक वाढवतो, मेंदूला सिग्नल जातो भूक लागली, आपण खातो. आणि लेप्टिन कमी होतो. लेप्टिन कमी होतं म्हणजे काय होतं, पोट भरलंय हे सांगितलंच जात नाही, मग आपण खायचंय त्याच्यापेक्षा जास्त खातो. आणि नॉर्मल बॉडीला जेवढं लागलं पाहिजे, आपल्याकडं गावाकडं किंवा आपल्याकडं म्हणतात माहिती आहे ना, एखादी मुलगी एक चपाती खाते तिचं नॉर्मल वजन असतं, आणि एखादी मुलगी किंवा एखादी बाई असते ती 4 चपाती, एक चपाती खाणाऱ्याचा फोपशा असतो आणि 4 चपाती खाणाऱ्याची लुकडी असते, बरोबर. आपण काय म्हणतो, तिचा कोठाच मोठा आहे, तिचं हेच मोठं आहे, तसं तसं असतं. कुणाचं प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं, कुणी कुणाचं कम्पॅरिझन करायचं नाही, आपल्याला दुसऱ्याचं कम्पॅरिझन करायचं नाही, आपलं आपल्याला आपलं बघायचं. लेप्टिन कमी झाला ना की भूक म्हणजे आपलं पोट भरलं हे आपल्याला कळतच नाही, आपण अजून खाऊ जातो. एक काय म्हणतो त्याला, एक चपाती खाणारा माणूस जर त्यांना स्ट्रेस असेल, हे असेल तर तो अजून खातो. मग ह्याच्यामुळं वजन वाढतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा परिणाम जो होतो हार्मोनल इम्बॅलन्सचा तो पोटावर. पोटाची चरबी वाढायचं जाऊ द्या, घट्ट होत जाते. आणि हे जे फॅट आहे ते मेल्ट होत नाही. फॅट मेल्ट होणं महत्त्वाचं आहे. तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही तूप लगेच पागळतं, पण तेच दुसरी जर गोष्ट तुम्ही कोणती पागळवायला गेला, उदाहरण माझं समजून घ्या तुम्हाला काय म्हणायचं आहे, तर आपलं जी चरबी आहे ती पटकन पातळ झाली पाहिजे. पटकन पातळ झाली ना, पटकन पातळ व्हायला लागली की चरबी हळूहळू कमी व्हायला लागते. टिश्यूंनी जर एकमेकांना असंच पकडून ठेवलेलं असेल, सिमेंट जसं असतं पॅक, तर ते निघणार नाही. त्यामुळे पोटाची चरबी जर कमी करायची असेल ना तर स्ट्रेस अजिबात घ्यायचा नाही. स्ट्रेस येत असेल तर ध्यान करायचं आणि जेवणाच्या वेळा आहेत ना त्या फिक्स करायच्या. 9 म्हणजे 9 ते 9:30मध्ये नाश्ता झालाच पाहिजे. दुपारी 12:30 ते 1मध्ये जेवण झालंच पाहिजे. संध्याकाळी 5-5:30 वाजता काहीतरी हलकं स्नॅक घेतलंच पाहिजे. संध्याकाळच्या जेवणामध्ये जमत असेल तर 7च्या, जमत नसेल तर 9च्या पुढं तर जेवण नाही गेलं पाहिजे. जेवणाच्या टायमिंग बिघडल्या आपण म्हणतो ना, पित्त होते मला, अपचन होते, हे जेवणाचं फिक्स टायमिंग नसतं म्हणून. आता कधी कुणी कुणी कुठल्या दुसऱ्या माणसाची वाट बघत असतं, कधी कधी होतात जेवण लेट व्हायला पण खूप कारणं असतात, ते आपल्यापर्यंत आपण मॅनेज करायचे असतात. पण जेवणाच्या वेळा जर पाळल्या तर नक्की पोटाची चरबी कमी होते. मी माझी पोटाची चरबी कमी केली, तुम्ही करू शकता. तर एवढंच मला सांगायचं होतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा ज्यांना घरगुती पद्धतीने वजन कमी करायचं आहे. Thank you, bye bye.